सकाळी सकाळी मी महाड बस स्टँडवर येऊन पोहोचलो आहे. इथनं मी मंडणगडला जातो आहे, तिथनं आंबवडेला जाईल, बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या मूळ गावी, बाबासाहेब आंबेडकरांच्या. शिवशाही आहे इथे. थंडी खूप आहे आज, खूप थंडी आहे खूप. आत्ता अजून सातही वाजले नाहीत. महाड बस स्टँडवर आता मंडणगडसाठी बस लागली आहे, आता निघलो आहे मी. त्याचा टाइम सव्वा सात वाजताचा आहे. Oh God, it is very cold. थंडी थंडी. महाड ते मंडणगड ऑलमोस्ट सिक्स्टी रुपीज लागतात महाडपासून मंडणगडला जायला. आणि आता बस निघाली. म्हाप्रळला येऊन पोहोचलो आणि अजून मंडणगडला जायचं आहे. इकडे एवढं धुकं आहे, खूप धुकं आहे. बाय बाय. सो मी छानपैकी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव अ, ambadave इथनं आता म्हणजे शूट झालं आहे माझं पूर्ण आणि आता मी निघण्याच्या तयारीत आहे. तुम्हाला हे लोकेशन दाखवतो. It is amazing. लोक इकडे येतात. इकडे थोड्या अंतरावर स्मारक आहे, अ, म्हणजे त्यांचं घरच खरं तर, आता तिथे स्मारक झालं आहे. अँड then हा जो अगदी सुंदरसं तुम्हाला जे पर्वत दिसतात हे सह्याद्री आहेत. खूप सुंदर लोकेशन आहे. सो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्म मूळ गावाचं, माफ करा, मूळ गावाचं शूट करून मी आता येऊन पोहोचलो आहे मंडणगडला, मंडणगड बस स्टँडला. इथे मी छानपैकी नाश्ता करतोय. बाबासाहेबांच्या मूळ गावाचं शूट करून आता इकडे आलो आहे, नाश्ता करतो आहे. आणि इथनं मी निघणार आहे आता अ, दापोलीला. दापोलीतून वनदला जाणार आहे, अ, माता रमाईंच्या जन्मस्थानी. सो आता थोडा वेट करतोय. आता बस आहे दीड वाजताची मंडणगड अ, दापोली, त्याने जाऊया. चल ते नाश्ता करून घेतो मी. मंडणगड शहराचं हे बस स्टँड येतो. हो, थांबलोय मी इथे दापोलीच्या बससाठी. आली आली ठाणे दापोली. चलो.